श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका लाईव्हमध्ये. तर चला आपण आता स्टार्ट करू शिवायला. बॅक साईडचा पार्ट मी शिवून घेतलेला आहे. आता आपण हे साईडचे पार्ट अस्तर जोडून घेऊ. इथं जॉईंट आहे तेवढा कट करून घेते. दोन्ही पार्ट ह्या पद्धतीने ठेवून घ्यायचे. त्यावरती ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून घ्यायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची सर्व साईडनं. 5 नंबरची शिलाई देऊन पूर्ण अस्तर जोडून घ्यायचे. हाय मैथिली ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ. खूप वेळची लाईव्ह चालू करते पण काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, चालू होत नव्हती. श्री स्वामी समर्थ म्हणतात मैथिली ताई. झालं का जेवण ताई? आज स्क्रीन थोडी वेगळी दिसती का ताई? हो म्हणतात. स्क्रीनला थोडं वेगळं दिसतंय का आज? आज स्क्रीन थोडी आडवी केलेली आहे मी. हो वेगळी दिसली ना नाहीस. तुम्हाला दिसतंय का क्लिअर?
आहे आहे म्हणतात मैथिलीताई. आज आपल्याला 3 ब्लाऊज शिवायचे आणि आज परत मंदिरावर जायचे. आज आमची आरती आहे मंदिरावर, काली माताच्या मंदिरावर जायचे आज. 3 ब्लाऊज कंप्लीट करायचे 5 वाजेपर्यंत आणि मग मंदिरावर जायचे 5 वाजता. तर आता हे सुद्धा अस्तर जोडून घेते. रात्री आम्ही यात्रेला गेलो होतो, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलाय मी. मला जसं जमन तसा केलाय मी शेअर, तरी सुद्धा कसं झाला नक्कीच सांगा. तर आता स्टॉप न घेता पटापट आपले हे 2-3 ब्लाऊज कंप्लीट करून आपल्याला तयारी करायची आहे. आता आपण फ्रंटचा पार्ट जोडून घेऊ. पहिला काली माताचा व्हिडिओ होता. नाही, तो काली माताचा नव्हता. <laughs> हा, तुम्ही इंस्टावर बघितला का? तिथंच जायचंय मग मंदिरावर आपल्याला. आमचे गुरु आहे मैथिली ताई तिथं. गुरु असतात आमचे तिथं. आज लाईव्हला कोणीच नाहीये मैथिली ताई, आपण दोघीच आहे बघा.
येतील हळूहळू. हो, येतील हळूहळू. हो ना. तर परत एक शिलाई देऊन घेऊ याच्यावर आपण. आज परफेक्ट मॅचिंग धागा भेटला नाही. हा ब्लाऊज झाल्याच्या नंतर आपल्याला तो आपण शॉर्ट व्हिडिओला टाकला होता तो ब्लाऊज आपल्याला शिवायचा आहे. असा प्रिन्सेस कट सेप आलाय बघा. ह्या पद्धतीने वरून दाब शिलाई मी दिलेली नाही. आता आपण काच बटन पट्टी जोडून घेऊ. खूप छान म्हणतात मैथिली ताई. फास्ट ब्लाऊज शिवायचे आज, कारण आपल्याला जायचंय बाहेर आणि ब्लाऊज तर द्यायचे तर संध्याकाळपर्यंत. आज मोरपंखी कलर आहे देवीला साडीचा, तर बायकांना सुद्धा तेच कलर पाहिजे साड्यांचा घालण्यासाठी. तर त्यांचे ब्लाऊज आपल्याला कंप्लीट करून द्यावंच लागन. आज 3 ब्लाऊजचं टार्गेट आहे. हा आहे पहिला माझ्या हातात आहे. हा एक कट करायचा राहिलाय आणि एक कट केलेला आहे. हा ब्लाऊज कट करायचा राहिलाय अजून. हा एक ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे आपल्याला. ते पट्टी फोल्ड करून आपल्याला हुक लावण्यासाठी तयार करायची.
परफेक्ट धागा मॅचिंग भेटला नाही आज. आज क्लिअर दिसत नाही मला असं वाटतंय. ह्या ब्लाऊजला आपल्याला बटन लावायचे. ह्या पद्धतीने परत पट्टी फोल्ड करायची आणि शिलाई टाकून घ्यायची. परत ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि ह्या साईडने शिलाई मारून घ्यायची. आपल्याला याला बटन लावायचे. एक रफ करून घ्यायचे. ह्या साईडने परत एक शिलाई देऊन घ्यायची. ही आपली झाली बटन पट्टी. बटन पट्टी तयार झाली. आता कमरेची पट्टी जोडून घ्यायची आहे आपल्याला. चेक करून घ्यायचे व्यवस्थित. एक्स्ट्रा कपडा असेल तर कट करायचा आहे आणि फिटिंगच्या साईडला अर्धा इंच ह्या पद्धतीने आपल्याला राऊंड शेप देऊन कट करून घ्यायचंय. कमरपट्टी जोडून घेते आता ताई. मैथिली ताई म्हणतात हो, कमरपट्टी जोडून घेते. कमरपट्टी साधारणतः आपल्याला किती इंचाची काढायची ते बघा.
3 इंचाची जरी असली तरी चालती, आपल्याला डबल फोल्ड करून तिला जोडायचं असतं. या पद्धतीने मी तयार केलेली आहे. आता याला डबल फोल्ड करून घ्यायचे आणि ह्या पद्धतीने जोडून घ्यायची. अर्धा इंच कपडं अंतर सोडून कापड कट करून घ्यायचं आणि जो अर्धा इंच कपडा अंतर सोडून कट केला तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे. परत आता दुसऱ्या साईडची सुद्धा पट्टी जोडून घ्यायची, असा परत फोल्ड करायचा, ही पट्टी दुमडून घ्यायची या पद्धतीनं आणि इथं ठेवून शिलाई मारून घ्यायची. आता यावरती एक दाब शिलाई देऊन घ्यायची. आता परत या पट्टीला आपल्याला असं आतल्या साईडने दाबून घ्यायचे आणि वरच्या साईडने शिलाई देऊन घ्यायची. दुसरी पट्टी सुद्धा त्याच पद्धतीने दुमडून घ्यायची आणि शिलाई टाकून घ्यायची. यानंतर आपण बाही जोडून घेणार आहे. एक्स्ट्रा धागे वगैरे ते कट करून घ्यायचे.
जे लाईव्हला आहेत त्यांनी कमेंट करा. ज्यांनी लाईव्हला लाईक केलं नाही आतापर्यंत त्यांनी लाईक करून घ्या. आता आपण शोल्डरला जोडून घेऊया दोन्ही पार्ट. लेस वगैरे ह्या ब्लाऊजला काहीच लावायची नाही, सिंपल आहे. शोल्डर जोडून घेते. हो म्हणतात मैथिलीताई बाही. बाही पण जोडायची आपल्याला. बाही पण जोडायची मैथिलीताई. हे असा धागा तुटतोय बघा, मग दाब दिला का शिलाई लॉक करायला गेला का लगेच धागा तुटून जातो. आपल्याला आता बाही पण जोडायची. पटापट ब्लाऊज आपल्याला कंप्लीट करायचे. मैथिलीताई लाईव्हला काहीच लोक नाही तो. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, कोणीच नाही आहे लाईव्हला आज. इतक्या वेळ भरपूर जण यायला पाहिजे होते. बराच टाइम झाला ना लाईव्ह चालू करून. 18 मिनटं झालेत लाईव्ह चालू करून, अजून कोणीच नाही आहे लाईव्हला. शोल्डर व्यवस्थित कट करून घ्यायची. आज गीताताई नाही आहे, अश्विनीताई नाही आहे. आता बाही जोडून घेऊ.
लाईव्ह शेअर करून बघा बरं मैथिली ताई, बाकी मैत्रिणींसोबत. बघा, अशा पद्धतीनं बाही जोडून घ्यायची आपल्याला. दुसरी पण बाही जोडून घेऊ. गीताताई आल्यात. आज खूप छोटा दिसत आहे. <laughs> का हो? स्क्रीन छोटी दिसते का? गीताताई बोलता ताई. हाय गीताताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ही स्क्रीन आहे ना आडवी, नवीन यूट्यूबचं हे आलंय आता, स्क्रीन आडवी ठेवावं लागती, तेव्हा कुठं ते हे होतं, त्यामुळं. आता बराबर दिसतंय का बघा बरं. स्वागत आहे गीताताई लाईव्ह मध्ये. श्री स्वामी समर्थ. खूप उशीर केला, तुम्हाला मिस करत होतो आम्ही, माहिती का?
पण लाईक होत नाही. होतं ते काय की काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, असंच हो राहिले. मी 1 वाजल्यापासून लाईव्ह बघत होते, चालू करत होते, पण लाईव्हच होत नव्हती. काय करते आता कुठं चालू झाली बघा. तर आता लाईव्हला सुद्धा कोणीच नाही, तुम्ही दोघ जणी आहेत. आज काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, सेटिंग होतली काही. जेवण झालं का गीता ताई? एक मी केला आहे, लाईक केलंय. हो हो, झालं जेवण म्हणतात गीताताई. आज काय माहिती काय प्रॉब्लेम आहे आणि लाईव्हला कोणीच नाही, फक्त मैथिली ताई होत्या आतापर्यंत. कोणीच नाही आहे लाईव्हला पण. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. ब्लाऊजची बाही जोडून घेते. कधी चालू झाला लाईव्ह आणि नोटिफिकेशन पण आलं नाही. अरे कस काय काय झालं काय माहिती. आज काहीतरी प्रॉब्लेम आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला पण कोणीच नाही आणि काहीच नाही. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. काही कळून नाही राहिलं मला पण. आणि लाईव्ह क्लिअर पण दिसत नाही काऊन. क्लिअर पण दिसत नाहीये लाईव्ह.
बंद करून परत चालू करून बघू का? सांगा बरं तुम्ही. परत चालू करू का बंद करून? जशी आपली उभी स्क्रीन असते तशीच ठेवून बघू का? लाईव्ह क्लिअर पण दिसत नाही बघा. कॅमेरा पुसून पाहिलाय <laughs> गीता ताई, कॅमेरा पुसून पाहिलाय. आज काय प्रॉब्लेम आहे काहीच कळत नाही लाईव्ह मध्ये. काहीतरी सेटिंग बिघडली वाटतं. आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करते. आणि व्हिडिओला व्ह्यूज पण जात नाही काहीच. व्हिडिओ टाका वाटे ना नाही आता, असं होऊ राहिले माहिती का? व्हिडिओ टाकाच वाटून नाही राहिले. यूट्यूबला वाटतंय कंटाळून कंटाळून चॅनल सोडून द्यावा असं वाटतंय. बघू जरा वेळ असं म्हणतात गीताताई. यूट्यूबवाल्या लोकांना काय वाटतं माहिती आहे का? यांनी कंटाळून कंटाळून चॅनल सोडून दिलं पाहिजे. पण आपण काही चॅनल सोडणार नाही. आता याला झोळ पडलाय बघा, हे बघू शकता तुम्ही. आता मी हा खालच्या साईडने असं घेणार आहे आणि दाबणार आहे. त्यावरती आपली ब्लाऊजची लेस येणार आहे, त्यामध्ये ते झाकून जाणार आहे. ऑर्गेन्झा कपडा आहे आणि लगेच त्याच्यामध्ये झोळ पडल्यासारखा दिसतोय. खूप छोटा आहे, लाईव्ह दिसत आहे. मी काय करते, एकदा बंद करते आणि परत चालू करते. हा ताई, लगेच या लाईव्हला मी बंद करून चालू करते.